तुम्ही अनेकदा कार हवेत उडाली तर, असा विचार केला असेल. मात्र आता ही स्वप्नात वाटणारी गोष्ट सत्यात उतरल्याचे दृश्य सध्या सोशल मीडियावर दिसून आले. अमेरिकेच्या एलेफ एरोनॉटिक्स कंपनीने हवेत उडू शकणारी कार बनवून सर्वांनाच चकित केले आहे. होय, आतापर्यंत आपण सर्वांनी उडत्या गाड्या फक्त चित्रपटांमध्येच पाहिल्या होत्या. पण या कंपनीने प्रत्यक्षात हे करून दाखवले आहे. या कारचा टेस्टिंग व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ती अचानक रस्त्यावरून उडताना दिसत आहे आणि विशेष म्हणजे ही कार कोणत्याही रनवेशिवाय थेट वर जाऊ शकते, हवेत उडू शकते. कॅलिफोर्नियातील सुरक्षित आणि बंद रस्त्यावर या कारची टेस्टिंग करण्यात आली. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले आहे की प्रथम ही कार एखाद्या सामान्य कारप्रमाणे रस्त्यावरून जात होती. नंतर अचानक ती वर आली आणि समोर उभ्या असलेल्या कारला मागे टाकत अवकाशात उडू लागली. ही अशी घटना जगात पहिल्यांदाच घडली असावी. भविष्यात ट्रॅफिक जाम टाळण्यासाठी ही कार उत्तम पर्याय ठरू शकते, असा कंपनीचा दावा आहे. हा प्रकल्प विमान वाहतूक आणि वाहन उद्योगासाठी एक मोठी उपलब्धी मानली जाते.